O S news, प्रवाह सत्याचा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, लहुजी वस्ताद साळवेंचं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, लहुजी वस्ताद साळवेंचं.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं जे एकशे चारव्या जयंतीनिमित्त माननीय श्री सुजयदादा विखे पाटील यांच्या हात याच्या यांच्या हाताने आपले अण्णाभाऊ साठे यांचं पूजन करण्यात करण्यात आलं आणि याला ते काढून ते आमच्यासाठी इथं विराट प्रतिष्ठान गणेशवाडी इथे आल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि त्याच वतीने आमचे लाडके सगळे मित्रपरिवार असन विराट प्रतिष्ठानचा, त्यांनी पण आम्हाला भरभरून साथ दिली, त्यांचं पण आम्ही आभि-, आ-, आभार मानतो. आमचे लाडके माननीय श्री प्रदीप भाऊ सरोदे यांचं यांना काहीतरी कारण असल्यामुळे येता नाही आलं. त्यांचे लहाने बंधू निलेश भाऊ सरोदे हे आमच्या पाठीशी कधी पण ठामपणे उभा राहते. सर्व पक्ष नेते मंडळी यांचे पण खूप खूप आभार मानतो मी का सगळे आले.
आज गणेशवाडी या ठिकाणी विराट प्रतिष्ठान यांच्या वतीने तसेच जे युवक आहे, साई असल, दीपक असल, निलेशजी सरोदे असल किंवा अनेक युवक या माध्यमातून या कार्यक्रमासाठी तळमळीने काम केलं आहे. या एकशे चारव्या जयंती जयंतीनिमित्त महाराष्ट्रभर नव्हे तर देशभरामध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती अगदी आनंद उत्साह साजरी होत आहे. याचे कारण वेगवेगळे आहे. कारण पुण्यामध्ये कार्यक्रमामध्ये जे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनीही आवर्जून अण्णाभाऊ साठे यांचा उल्लेख केला होता. जे लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकासाठी शासनाने शंभर कोटी रुपये मंजूर करून ते स्मारक सुशोभीकरणासाठी त्यासाठी आर्थिक पैसे दिले होते. तसेच आता जे आम्ही जी रोकडे साहेब जे विधान परिषदेवर आमदार झाले त्या शपथविधी घेताना त्यांनी लहुजी वस्ताद साळवे यांचा जे लहुजी म्हणून उल्लेख केला होता. या माध्यमातून तसेच बार्टीच्या अनुषंगाने आरटी जे आपल्या समाजासाठी जे लोक शिक्षणापासून वंचित राहत होते, जे विदेशात जाण्यासाठी त्यांच्याकडे आर्थिक काही आर्थिक त्यांची कुमकुवत होती, ती कुमकुवत भावा भागवण्यासाठी अनेक नेत्यांनी त्यात प्रयत्न केले. त्यामध्ये आरटी हे संघाची स्थापना झाली व त्या माध्यमातून आता मातंग समाजाचा जे जे शिक्षित मुलगा आहे तो शिक्षणापासून वंचित राहणार नाही आणि विदेशात ज्याला जायचे त्याच्याकडे स्केल आहे ते तेही लोक या माध्यमातून शिकणार आहे. त्याच पद्धतीने अनेक वर्षापासून विराट प्रतिष्ठान असेल, प्रदीप सरोदे असेल व अनेक विष्णुभाऊ कसबे असेल, नितीनजी कांबळे असेल, असे अनेक मोठी टीम आहे की जी भारतरत्न पुरस्कारासाठी प्रयत्नशील आहे. परंतु या माध्यमातून कायम मातंग समाजाचा हा विसर पडत आहे. म्हणजे मी तर म्हणतो इंग्रजापासून तर आजपर्यंत ज्या इंग्रजांना सळो की पळो करण्यासाठी लहुजी वस्तादांनी आपल्या वडिलांच्या छातीवर हात ठेवून म्हणलं होते की चले जाओ इंग्ल इंग्रज, त्याच पद्धतीने शिवाजी महाराजांच्या काळात जी घोरपडीवर अनेक किल्ले जिंकले, परंतु त्या घोरपडीला जो दोर तयार केला होता तो दोर मातंग समाजाने केला होता, हा इतिहास मात्र दबला गेला. त्यानंतर जे गावागावामध्ये विसू या गावातून त्या गावात ने नेल्यानंतर तिथं ते गाव ते गाव उत्पत्तीसाठी अगदी तिथं आर्थिक व्यवस्था चांगली होत असते. त्या आर्थिक व्यवस्थेसाठी अनेक मातंग समाजाच्या लोकांनी त्यावेळेस त्यांचे बळी गेलेला आहे. या अनेक माध्यमातून ह्या ज्या गोष्टी घडत आलेल्या आहे, या गोष्टीचा या लोकांना, या राज्यकर्त्यांना विसर पडत चालला आहे. परंतु या जे युवक आहे, जे महाराष्ट्रातील युवक आहे, आता युवकांनी ही गोष्ट हातात घेतली आहे आणि हे युवक हे शिक्षित पण आहे. म्हणजे वेळ आले तर कलम पण आणि वेळ आली तर लहुजींची तलवार पण, अशा दोन्ही माध्यमातून छापा काटा हे तयार करून हा युवक तयार आहे. तरी राज्यकर्त्यांना मला सांगणं आहे का या ज्यावेळेस युवकांच्या हातात गोष्टी येतात त्या गोष्टींना समजदार राहतात ना येडपणात राहतात, या दोन्ही गोष्ट तुम्ही ध्यानात घ्यायला पाहिजे. आणि मातंग समाजाला कुणी कुंकू कमजोर समजू नये. या भविष्य काळात शिक्षण असो, शैक्षणिक असो, राजकीय असो किंवा इतर कोणत्याही क्षेत्र असो, या समाजाला नक्कीच आपल्याला विचार करावा लागेल आणि भविष्यात या समाजाला योग्य ते स्थान तुम्हाला द्यावंच लागेल, हे मात्र आपल्याला आवर्जून मी सांगत आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, लहुजी वस्ताद साळवेंचं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.